नाश्त्यासाठी इन्स्टंट डोसा करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. डोसा करायचा म्हटलं की डाळ भिजवा, तांदूळ भिजवा, तो वाटा, नंतर त्याला फर्मेंट करायला ठेवा, इतक्या साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. पण तुम्हाला जर डोसा खायची इच्छा झाली आणि तोही आत्ता लगेचच झटपट करून तुम्हाला खायचा आहे तर तुम्ही या पद्धतीनं डोसा करा. तांदळाच्या पिठाचा डोसा आपण करणार आहोत. अगदी 15 मिनिटांमध्ये हा डोसा तयार होतो आणि तुम्हाला सांगते खायला सुद्धा अप्रतिम लागतो. आपण नेहमीचा डोसा जसा करतो ना तसाच हा होतो. तुम्ही हा कुरकुरीतही करू शकता किंवा सॉफ्ट सुद्धा करू शकता. कुरकुरीत डोसा होण्यासाठी काय करायचं आणि मऊ डोसा होण्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने डोसा बनवा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण झटपट डोसा करायचा आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. डोसा करण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेणार आहे. 2 वाटी तांदळाचं पीठ मी भांड्यामध्ये टाकून घेते आहे. 2 वाटी तांदळाच्या पिठामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. पीठ आपल्याला पातळच करायचं आहे. तुम्हाला जर कुरकुरीत डोसा खायचा असेल ना तर पीठ पातळ करून घ्यायचं. पातळ पिठाचा डोसा हा कुरकुरीत होतो. आणि तुम्हाला जर मऊ डोसा आवडत असेल तर तुम्ही हे पीठ आहे ना थोडंसं घट्ट करायचं, जास्त नाही, थोडंसं दाटसर पीठ करायचं आणि त्याचा डोसा करायचा. त्याचा डोसा आहे ना अगदी मऊ होतो. डोसाला छान जाळी येण्यासाठी आता आपण याच्यामध्ये दही टाकणार आहोत. 1 चमचाभर दही मी याच्यामध्ये टाकून घेते. दही आंबट असेल तर 1च चमचा टाका, आंबट नसेल तर 2 चमचे टाकलं तरी चालतं. दह्याने आहे ना अगदी छान जाळी येते डोस्याला, म्हणून आपण दही टाकायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि 15 मिनिटानंतर याचे डोसे करायला घेऊया. 15 मिनिटे झालेली आहेत. आता मी डोस्याचं पीठ तव्यावरती टाकून घेते. तवा मी आधीच गरम करून घेतलेला आहे, जास्तही गरम करायचा नाही. तवा कोमट असताना आपण त्याच्यावरती हे बॅटर टाकायचं आणि बॅटर आपण अशा पद्धतीने टाकायचं आहे. पातळसर बॅटर आहे म्हणून ते पसरवून टाकायचं आहे. पीठ अगदी छानपैकी तव्यावरती पसरवून टाकलेलं आहे मी. आता याच्यावरती तूप टाकते. तूप किंवा तेल टाकायचं आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं. जेव्हा आपण इन्स्टंट डोसा करतो ना तेव्हा त्याच्यावरती झाकण ठेवायची खूप गरज असते, नाहीतर आहे ना डोसा हा वरून कोरडा कोरडा पांढरट होऊन जातो. आता झाकण ठेवलेलं आहे मी. अर्धा मिनिटभर झाकण ठेवलं आणि काढलं आणि तुम्ही बघू शकता डोस्याला अगदी चांगली वाफ आलेली आहे. वरून आहे ना हा डोसा अगदी छान शिजलेला आहे. आता तुम्ही हा पलटी करूनही भाजू शकता किंवा असाचही घेऊ शकता. मी दोन्ही साईडने हा डोसा भाजून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता डोस्याला अगदी सुंदर अशी जाळी सुटलेली आहे. तुम्हाला जर हा डोसा एकदम क्रिस्पी खायचा असेल तर याला अगदी छान भाजून घ्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि खरपूस होईपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा. मस्त कुरकुरीत होतो. आणि तुम्हाला जर अगदी मऊ डोसा आवडत असेल तर तुम्ही ना एका साईडने भाजला तरी चालेल, वरची साईड भाजायची नाही. एका साईडने डोसा भाजायचा आणि खायला घ्यायचा. तो डोसा अगदी मऊ लागतो खायला. डोसा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता अतिशय मस्त झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा सुद्धा डोसा करून दाखवते आहे. हा डोसा मी थोडासा जाडसर करणार आहे.
तुम्ही एकाच बॅटरपासून आहे ना कुरकुरीत डोसा सुद्धा करू शकता आणि सॉफ्ट डोसा सुद्धा करू शकता. बॅटर थोडंसं पातळ करायचं आणि पसरवून टाकायचं, तो डोसा अतिशय कुरकुरीत होतो. आणि बॅटर थोडंसं घट्ट ठेवून आहे ना असं बघा जाडसर टाकायचं, हा डोसा अगदी मऊ होणार आहे. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि विशेष म्हणजे हा डोसा मी बिना तेलाचा बिना तुपाचा करणार आहे. याच्यामध्ये अजिबात तेल तूप टाकणार नाहीये, असाच भाजून घेणार आहे. डोस्याची एक साईड भाजलेली आहे, आता आपण पलटी करूया आणि दुसरीही साईड भाजून घेऊया. आणि हा डोसा सुद्धा बघा किती छान जाळीदार झालेला आहे. जाडसर केलेला आहे आपण तरी सुद्धा जाळी अगदी छान सुटलेली आहे. आणि हा आपण डोसा केलेला आहे ना थोडासा जाडसर, तो आपल्याला खाताना अगदी छान मऊ लागणार आहे. आणि आपण पहिला जो डोसा केला होता ना पातळ पिठाचा, तो अगदी मस्त कुरकुरीत लागणार आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही डोसा करून घ्या आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही आहे ना नाश्त्याला ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? मस्त नारळाच्या ताज्या ताज्या चटणीबरोबर हा डोसा खायचा, आहा हा, तोंडाला चवच येते अगदी. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी झटपट होणाऱ्या डोस्याची रेसिपी मिळेल. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.